थांब, देते देते.
बाईट ही त्याच घेऊन टाकू ना.
धन्यवाद.
सर, ते कोणतरी होते ते.
महिलांच्या करता वेगळे आहे. कर्मचारी सगळ्या महिला
सगळ्या महिला.
पाठिंबा येतो ना बाबाजी करायचं, म्हणजे बाबाजी करायचं आहे. किती झाले मग?
नाही.
सगळ्यांना महिला.
बूथ आहे ना पूर्ण महिला.
मतदान आहे का तुझं?
नाही, पहिलेच आहे का? अरे वा.
हॅलो.
आता सगळ्यांना सांग.
हां.
मतदान.
कुठे?
साहेब, तिथे शेर खेळाडू सगळ्यात.
दिलीप मोहिते.
आम्हाला
म्हणले चष्म्यातून दिसतंय का नाही कोणाला?
आम्हाला हिंडत
नाही नाही नाही.
नाही नाही.
मग
लक्षात आलं की नाही चष्म्यामुळं म्हणून
म्हणले आता गॉगल लावलाय एखाद्या वेळेला.
नाही, ते नंबरच आहे.
ओळखलं का नाही?
नंबरच आहे का? एवढं बरं आहे.
हात देतो.
आता 20 वर्ष शेजार राहील.
मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्ही मतदान केले?
माझं मतदान शेलपिंपळगावला आहे. मी आता तिथे जाऊन मतदान करणार आहे. परंतु खेडमधील राजगुरुनगर शहरामधील ही मतदान प्रक्रिया पाहण्याकरता आवर्जून आलो आहे. इथं लोकांची अडचणी आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना जवळजवळ 1000 फूट आतमध्ये यावं लागतं आणि तेवढी पायी येण्याची त्यांची कॅपॅसिटी नाही. म्हणून आत्ताच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की त्यांची टू व्हीलर तरी इथपर्यंत येऊ द्यावी. आणि खरं म्हणजे आता जे मोबाईलच्या संदर्भामध्ये त्यांचा निर्णय आहे, एक वेगळी व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे होती, कारण मोबाईल हा आता अत्यंत इसेन्शियल बाब आहे. एक वेगळी प्रक्रिया करायला पाहिजे होती किंवा जे उमेदवार होते त्यांना सांगायला पाहिजे होती. आम्ही आमच्या स्वतंत्र व्यवस्था केल्या असत्या. आलेल्या प्रत्येक माणसाचा मोबाईल आम्ही ठेवून घेतला असता, जाताना त्याला दिला असता, त्याच्या चिठ्ठ्या लावल्या असत्या. पण असं कुठल्याही गोष्ट करायला निवडणूक आयोग बंदी घालतं आणि त्यामुळं लोकांची गैरसोय, लोक मोबाईल आणला तर द्यायचा कुणाकडं हा प्रश्न पडतो. जर जोडीदार असेल तर एक आत येतो, दुसऱ्याकडे मोबाईल देतो, अन्यथा मग मोबाईलचं काय करायचं म्हणून लोक परत जातात. तरी लोकांच्या अडचणी लक्षात घेऊन निवडणूक आयोगानं काही सुधारणा करण्याची नितांत गरज आहे.
तालुक्यातील मतदान होतं आहे, तुमचं काय नियोजन आहे?
ते निवडून येण्यात मला कुठल्या प्रकारची अडचण वाटत नाही. लोक उत्स्फूर्तपणानं मतदान करतात आणि यावेळेला मतदानाची टक्केवारी निश्चितपणाने जास्त राहील.
तुमचे सगळे बूथ व्यवस्थित चालू आहेत?
हा, माझे बूथ चालू आहे. फक्त मी जो अपोजिशनचा उमेदवार आहे त्याच्या गावामध्ये कार्यकर्त्यांना बूथ लावायला सांगितले नाही, कारण वादाचा मुद्दा नको. आणि बऱ्याच ठिकाणी अपोजिशनच्या उमेदवाराला बूथ लावता आले नाही, मतदान प्रतिनिधीसुद्धा मिळाले नाहीत, अशी त्यांची अवस्था आहे.
उमेदवारांच्या गावात म्हणजे का पाडळी काळ्याच्या वाडीला बूथच लावलेला नाही आपण?
हा, हे त्यांचं जी गायाची वाडी आहे तिथं आपण स्वतःहून लोक आतले प्रतिनिधी दिले, पण बाहेर बूथ लावला नाही. वादाचा मुद्दा नको. कारण आता निवडणूक त्यांच्या मुद्द्यावरनं गुद्द्यावर आली, कारण नसताना वाद नको म्हणून आपण तशा प्रकारची भूमिका घेतली.
ओके.